इंदापूर तालुक्याचे आमदार तथा माननीय क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांची महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रीपदी नव्याने निवड झाली आहे. नव्याने नियुक्ती मिळाल्यानंतर आज प्रथम इंदापूर येथील तहसील कार्यालयात महसूल सप्ताहाच्या कार्यक्रमप्रसंगी ते उपस्थित होते. या प्रसंगी नवनियुक्त कृषी मंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर महानगरपालिका माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दत्तात्रय मामा भरणे यांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार केला. या प्रसंगी श्री दत्तात्रय मामा भरणे यांनी गोरगरीब कष्टकरी यांच्या हिताचे काम करा असे सांगून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला आज राज्याचे कृषी मंत्री पद मिळाले, त्याचे श्रेय पूर्ण इंदापूरकरांना जात असेल. राज्यातील शेतकरी बांधवांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सदैव कटिबद्ध राहील असे आश्वासन दिले. याप्रसंगी माजी नगरसेवक गणेश पुजारी, श्रीमंत अप्पा जाधव, अविनाश बडकुंबे, स्वीय सहाय्यक सा.न.प. अंबादास लांडगे, प्रसाद चव्हाण तसेच महसूल सप्ताहानिमित्त तहसीलदार, सर्व शासकीय महसूल कर्मचारी, पदाधिकारी व अन्य उपस्थित होते.